हॅलो, नमस्कार मित्र आणि मैत्रिणीओ, साथियो, भाई बहनो, तर स्वागत आहे तुमचं ह्या व्हिडिओमध्ये. मित्र हो, सांगायची गोष्ट हे की बहुजनांच्यासाठी चाललेले सरकार, बहुजन हिताय बहुजन सुखाय असं आपण म्हणतो, परंतु ह्या बहुजनांमध्येच एक प्रकारे कीड पसरवण्याचं काम हे सरकार करते. सरकारला दोष देणे म्हणजे फार गुन्हा वाटतोय. एवढ्या प्रमाणात सरकारचे हे गलत कामगिरी त्यांना दोष देण्यासाठी मजबूर करत आहे. म्हणजे झालं कसं आहे, बहुजन असोत अल्पजन असोत, ते सगळे बहुजनामध्येच मोडतात. ते आधीचे शासनकर्ती जमात होती, परंतु कालांतराने त्यांच्यामध्ये कमकुवतपणा आलेला आहे अज्ञानामुळे, की त्यांना वरती येण्यासाठी ज्या काही संविधानातर्फे बाबी केलेल्या आहेत त्या कमीच आहेत. तरी पण ह्या ज्या गोष्टी आहेत सरकार करावायचा, तर त्या सरकारला एवढ्या ह्या म्हणजे आपण होऊन दुर्लक्षित करत आहेत बघा. म्हणजे कसं आहे, हे बहुजनांच्या मध्ये वादविवाद नकोत म्हणून त्यांच्या ज्या परिस्थितीनुसार जसे त्यांना जे काही विशेष स्पेशल जे काही हक्क किंवा अधिकार देण्यात येतात किंवा काही नियम बाळगण्यात येतात, तर त्याच नियमांना हे चालू सरकार किंवा होऊन गेलेलं सरकारसुद्धा किती गलत प्रकारे त्या गोष्टी अंधारात ठेवते, हे यासाठी नको तेवढ्या गोष्टी ते करत असतात. तर अशाच पद्धतीच्या गोष्टीचा आज मी आढावा तुम्हाला सांगतोय. झालं असं आहे की atrocityact जो आहे, जो बहुजनांमध्ये थोडीफार समता यावी, थोडाफार न्याय टिकून राहावा, यासाठी atrocityact विषयी गेलेले आता होऊन गेलेले जे माजी मुख्यमंत्री आहेत आणि जे वर्तमानातलेही मुख्यमंत्री आहेत यांची फार फार उदासीनता दिसून येत आहे. दर 6 महिन्याने एक बैठक व्हावी atrocity ॲक्टवरून, की तुम्ही जो शासन चालवत्या त्या शासनाच्या कालावधीमध्ये किती प्रमाणात गुन्हे होत आहेत किंवा किती प्रमाणात गुन्ह्यांचा वाढीव होत आहे किंवा कमी होत आहे, ॲट्रॉसिटी ॲक्टच्या संदर्भात गुन्हे किती कमी झालेत किंवा किती वाढलेत, अशा पद्धतीचा जो आराखडा मुख्यमंत्र्यांनीच द्यायचा आहे. तर मुख्यमंत्री ह्या गोष्टीला 6 महिन्यांनी ती सोडा, तर 2018 पासून आता 2024 पण गेलेला आहे आणि 2025चा पण हा पूर्ण महिना, पहिला महिना जाऊन राहिला आहे. तरी पण ह्या लोकांना मुख्यमंत्री असूनही 6 महिन्यांनी, म्हणजे मुद्दा किती गांभीर्याचा आहे बघा, दर 6 महिन्यांनी एक बैठक घ्यायची आहे की गुन्हे वाढत आहेत की जास्त होत आहेत, त्यानुसार मग सामने म्हणजे समोर निर्णय घ्यायचे. तर ह्या गोष्टीला किती दुर्लक्षित करत आहेत. 2018 पासून 18, 19, 20, 21, 22, 23, 24 म्हणजे 7 वर्ष झाली, 6 महिन्यातून एकही वेळा atrocityact च्या संदर्भात बैठका घेत नाही आहेत. म्हणजे मुख्यमंत्री किती झोपलेले आहेत असंच म्हणावं लागेल. त्यांना फक्त हे लोक बहुजन म्हणजे अल्पजन आहेत आणि त्यांचे कायदे आणि व्यवस्था करण्याचे काम त्यांचे नाही, अशाच पद्धतीचा त्यांचा निर्णय दिसून राहिलेला आहे. काही त्यांना स्पेशल अलाराम लावून ठेवावा लागेल काय, अलार्म की बघा तुम्ही बैठकी घ्या म्हणून. हां, अलाराम तर लावून ठेवावं नाही लागेल ना की झोपून उठावा म्हणून. अशा पद्धतीचे हे वागणे वागत आहेत. म्हणजे बघा, हे सत्ता कोणाच्या हातात आहे, भांडवलवाल्यांच्या की दुबळ्यांचं ऐकणाऱ्यांच्या नेत्यांच्या हातात आहे, ते समजून येईल तुम्हाला. atrocityact वरून कितीतरी ह्या कायद्यालाच दाबण्याचा प्रयत्न चालू आहे असंच म्हणावं लागेल ना. म्हणजे 2018 पासून 24 पर्यंत एकही बैठक ना झालेली, म्हणजे ही कार्यप्रणाली किती चांगल्या पद्धतीची आहे आपल्याला असं किती लोकांना सांगता येईल. काही चुपचाप बसण्याचंच तर हे शासन म्हणजे सांगून राहिलं आपल्याला, शांत बसा तुम्ही आणि आमचे फक्त नाटक बघा, अशा पुरतंच यांचा कार्य होऊन राहिलं आहे काय, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित होतात. तर मित्र हो, हे गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. होऊ शकेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि नवीन प्रेक्षक हो तुम्ही चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माहिती मी तुम्हाला नवीन नवीन आपणापर्यंत सांगू शकेन. तर अशा पद्धतीचे कायदे व्यवस्थित आहेत, फक्त यायचे चाळे अनगिनत आहेत. त्याच्यामुळे आपण सांभाळून राहिलेलं बरं आहे. त्यासाठी काय करायचं तर जीवन जगताना आध्यात्मिक गोष्टीकडेही लक्ष ठेवणे महत्त्वाचं आहे आणि आपल्या या शासन प्रणालीकडे महत्त्व ठेवणे महत्त्वाचं आहे. एवढंच सांगू इच्छितो ह्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, जय भारत.